नमस्कार, ashwini's annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण अगदी पाच मिनिटात तयार होणारे बेसन पिठाची धिरडेची रेसिपी पाहणार आहोत. धिरड्याला जाळी पहा काय मस्त अशी पडलेली आहे, मस्त असे खमंग भाजले सुद्धा आहे आणि खरपूस झालेले आहे. भाजी बनवायचा जर कंटाळा आला असेल किंवा घरात भाजीला काही नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीचे धिरडे नक्कीच बनवू शकता. बनवायलाही सोपे आहे. तुम्ही हे टिफिनमध्ये प्रवासात सुद्धा सोबत घेऊन जाऊ शकता. रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धिरडे बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या एका वाटीने मोजून बरोबर बेसन पीठ घेतलेलं आहे. घरचं बेसन पीठ या ठिकाणी मी हे धिरडे बनवण्यासाठी वापरलेलं आहे. शक्यतो हे धिरडे बनवण्यासाठी बाहेरचं बेसन पीठ न वापरता घरचंच बेसन पीठ वापरा. त्याचे जे पोळे आहे, जे धिरडे आहे हे मस्त असे तयार होतात. त्यानंतर आपले जे धिरडे आहे मस्त कुरकुरीत होण्यासाठी या ठिकाणी मी दोन चमचेभर एवढा बारीक रवा टाकत आहे. बारीकच रवा वापरायचा आहे, जाड रवा वापरू नका. जर जाड असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल, पण शक्यतो बारीक रवा आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. त्यामुळे धिरडे कुरकुरीत होणार आहे. जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्यानेच मोजून मी हे दोन चमचेभर एवढा बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाव चमचाभर हळद घालायची आहे. हळदीमुळे रंगही छान येतो. त्यानंतर इथे मी एक चमचाभर लाल मिरची पावडर टाकत आहे. जर लहान मुलांना देणार असाल तर लाल मिरचीचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर इथे मी एक चमचाभर एवढी लाल मिरची पावडर टाकत आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर या ठिकाणी वापरलेली आहे. ही कमी तिखट असते. घरातलं लाल तिखट वापरणार असाल तर ते अर्धा चमचा वापरा. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये पाव चमचाभर एवढा हिंग घालायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर ओवा टाकायचा आहे. बेसन पिठाचे जेव्हाही तुम्ही पोळे किंवा धिरडे बनवणार असाल त्यामध्ये ओवा नक्की वापरा. त्याचा जो फ्लेवर आहे त्यामध्ये खूप छान येतो आणि हातावरती चोळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या ओव्याचा फ्लेवर त्या बेसन पिठामध्ये छान असा उतरेल. तर एक चमचाभर ओवा टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यात जर तुम्हाला आवडत असेल तर कांदा टोमॅटोसुद्धा घालू शकता. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपण हे सर्व जिन्नस छान असे व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून याचं पातळसर असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अगोदर चमच्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाण्याचा अंदाज यावा म्हणून इथं आपण बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने मोजून आपण बेसन पीठ घेतलेलं होतं तर त्याच वाटीने मोजून बरोबर एक वाटी पाणी मी यामध्ये आता थोडं थोडं करून घालून घेणार आहे. एकदा सर्व पाणी टाकू नका, तर थोडं थोडं करून पाणी घाला. एकदा सर्व पाणी घातलं तर मिश्रण जे आहे पातळ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता आपण याचं पातळसर बॅटर तयार करून घेऊया. संपूर्ण एक वाटी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे, तरीही आपले जे मिश्रण आहे हे अजून घट्टसर आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे. तर अर्धी वाटी पाणी मी अजून घेतलेलं आहे. आता तेही आपण थोडं थोडं करून टाकून घेऊया.
नंतरचं राहिलेलं अर्धी वाटी पाणीसुद्धा ह्या मिश्रणामध्ये मी टाकून घेतलेलं होतं. काहीसं अशा पद्धतीचं आपलं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, तर अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. एक वाटी बेसन पीठ आणि दोन चमचे रव्यासाठी मला बरोबर दीड वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. तव्यावरती किंवा पॅनवरती इझिली पसरलं जाईल एवढंसं पातळसर आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता तव्यावरती घालण्यापूर्वी आपल्याला पुन्हा एकदा फुलपात्राने हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला याचे धिरडे बनवायला घ्यायचं आहे. याला आपल्याला भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, लगेचच आपल्याला याचे आता धिरडे बनवायला घ्यायचे आहे. तर इथे आपला नॉनस्टिक तव्यावरती मी हे बनवणार आहे. तुमच्याकडे बिडाचा तवा असेल किंवा आपला चपातीचा तवा असेल त्यावर सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. या बेसन पिठाच्या धिरड्यांना थोडंसं तेल जास्त लागतं, तर मी तव्यावरती तेल घालून घेतलेलं आहे. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावरतीच आपल्याला फुलपात्राच्या मदतीने छान असे धिरडे बनवून घ्यायचे आहे. तवा जर कडकडीत तापलेला असेल तरच आपल्या धिरड्यांना जाळी छान पडते. धिरड्यांसाठीचं जे मिश्रण आहे हे जास्त घट्ट नसावं, जर घट्ट असेल तर ते तव्यावरती व्यवस्थित पसरलं जात नाही. तर आता ह्यावर आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि याची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची. वाफ पूर्णपणे गेल्याच्या नंतर वरतून थोडंसं तेल टाकायचं आणि खालची बाजूसुद्धा आपण छान व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि भाजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर आता या धिरड्यांसाठी थोडंसं तेल जास्त लागतं, कारण नंतर ते कोरडे होतात, त्यासाठी थोडंसं तेल आपल्याला या ठिकाणी जास्त लागणार आहे. आता खालची बाजू आपण पलटवून घेऊया आणि खालच्या बाजूने सुद्धा छान असं भाजून घेऊया. तर खालच्या बाजूने तुम्ही पाहू शकता जाळी किती मस्त अशी पडलेली आहे. धिरड्यांना जाळी छान पडावी यासाठी तवा आपल्याला पूर्णपणे कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यानंतरच जे मिश्रण आहे हे तव्यावर पसरायचं आहे. तर दोन्हीही बाजूंनी मी छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण लगेचच काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी अजून एक धिरडं मी तुम्हाला काढून दाखवते. तवा आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. एखाद चमचा तेल आपल्याला यावरतून घालायचं आहे आणि त्यानंतर आपण जे तयार केलेलं बेसनचं जे मिश्रण आहे ते पसरवून घेऊया. मिश्रण प्रत्येक वेळेला आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तव्यावरती घालायचं आहे. जर मिश्रणाची कन्सिस्टन्सी आहे तुम्ही पाहू शकता एकदम आरामात ते पसरलं जात आहे, आपल्याला कुठेही हाताने पसरवावं लागत नाही. त्यानंतर यावरती आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून त्याची जी वाफ आहे ही पूर्णपणे जाऊ द्यायची आणि वाफ गेल्याच्या नंतर आपल्याला एक चमचाभर तेल टाकून हे खालच्या बाजूने सुद्धा एक ते दोन मिनिटांसाठी छान असं भाजून घ्यायचं आहे.
अगदी पटापट होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. भाजीला जर काही नसेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे बेसनचे धिरडे नक्की बनवू शकता. हे प्रवासात सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी पटापट होतात, अजिबात आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायला लागत नाही. तर आता खालची बाजू आपली छान मस्त अशी भाजली गेलेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. रंग पहा किती छान आलेला आहे, मस्त असे खमंग खरपूस भाजले गेलेले आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व धिरडे बनवून घेणार आहे. साधारणतः एवढ्या मिश्रणामध्ये आपले पाच ते सहा धिरडे आरामात होतात. धिरडे बनवण्यासाठी जास्त काही सामानाची सुद्धा आवश्यकता लागत नाही. फक्त बेसन पिठाचा वापर करून आपण हे मस्त असे जाळीदार धिरडे किंवा त्याला बेसन पिठाचा पोळा असेही म्हणतात. तर तुम्ही पाहू शकता जाळी काय छान पडलेली आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, खरपूस असे भाजले गेलेले आहे. सकाळच्या घाईच्या वेळेत सुद्धा तुम्ही हे बनवू शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा प्रवासात जर घेऊन जायचे असेल तर हे प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. दोन ते तीन दिवस हे आरामात टिकतात, खराब होत नाही. तर तुम्हाला कसे वाटले आजचे हे बेसन पिठाचे धिरडे? धिरड्याची रेसिपी जर आवडली असेल तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.